गाड्या सुटल्या.
सुटला.
सेमी फायनल या मैदानातला पाच सुटला आणि पाच मध्ये एकूण सात गाड्यात सुंदर अशी लढत चालू आहे.
सुंदर अशा गाड्या पळत आहेत आणि सुंदर गाड्या सुंदर अशी लढत पाहायला मिळते. दोन गाड्या बाद झाल्या. अतिशय सुंदर अशी लढत आणि
आहा, कोणी घेतला शेवटच्या क्षणाला निकाल?
अलीकडं पळाला बवाल आणि पलीकडं पळाला दर्जा.
ड्रायव्हरचा हात चलाखीपणा ठरला का?
लढत झाली दोघात. इकडं तवर केले हातवर.
कोणी घेतला शेवटच्या क्षणाला निकाल? अटी आणि तटीची लढत झाली. ड्रायव्हरनं शेवटच्या क्षणाला चलाखपणा केला. कोणी घेतला निकाल? स्क्रीनचा आधार घेऊन गट क्रमांक सेमी फायनल पाचचा निकाल दिला जातोय. वळवा तवर सेमी सहा वळवा. सलीम भाई, गाड्या वळवा. सेमी फायनल पाचचा निकाल, निकाल आणि निकाल. सेमी फायनल पाचचा निकाल. तास क्रमांक एक वर गाडी श्री दर्गा.